शेवटचे वीस कुपन शिल्लक आहे. चला घाई करा, शेवटचे वीस कुपन, शेवटचे वीस कुपन शिल्लक आहे. चला शेवटचे अठरा कुपन शिल्लक आहे.
हो बोराडे साहेब.
पुढच्या काही वेळातच आपण लगेच या ठिकाणी लकी ड्रॉची सोडत घेणार आहोत आपल्या सगळ्यांच्या समक्ष आणि मान्यवरांच्या शुभहस्ते लकी ड्रॉची सोडत करून बक्षीस देखील आज आणि लगेच लगेच या ठिकाणी दिले जाणार आहे.
नाही एक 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 वेगळा बोलू.
सत्यम कॉम्प्युटर्स यांच्या वतीनं लकी ड्रॉची सोडत होती.
त्याला बोलू ना, एक काढलं त्यांनी.
हा सगळ्यात शेवटचं बक्षीस या ठिकाणी आहे. चिठ्ठी आहे रमेश बुरुड आहेत का?
ए मुली तू इकडे.
रमेश बुरुड सत्यम कॉम्प्युटर्स तर्फे सोडत चालू आहे.
तू इकडे.
पाचव्या क्रमांकाचं नाव आहे रमेश बुरुड. सत्यम कॉम्प्युटरचे मालक, त्यांच्याकडं हे कुपन उपलब्ध आहे. आता सत्यम कॉम्प्युटर्स वैयक्तिक कुपनाची सोडत येथे सुरू आहे.
हॅलो हॅलो सगळं हॅलो.
चौथ्या क्रमांकासाठी आरिफ तांबोळी, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सदुसष्ट पंचवीस बारा, नव्याण्णव एकवीस सदुसष्ट पंचवीस बारा, आरिफ तांबोळी. चार क्रमांकाचं बक्षीस आरिफभाई तांबोळी यांना लागलेलं आहे. सत्यम कॉम्प्युटर्स यांच्या शॉपमध्ये होम थिएटर हे चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आपल्याला उद्या शॉपवरती दिलं जाईल.
ए, ए, पोरा, ए, ए,
ए, दीदी इकडे बघा. दीदीला ते पाठवा.
ए बाळा इकडे, इथे चिठ्ठी काढ.
हलवायचं नाही, एक चिठ्ठी काढून द्या आता.
हा, सत्यम कॉम्प्युटर्स वैयक्तिक लकी ड्रॉचं तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे टीव्ही. आता बघूया कोण आहे ते भाग्यशाली. बत्तीस इंची एलईडी टीव्ही,
ए, इकडे पण आहे.
क्या बात आहे. भाग्य विजेता आहे अमोल डिजिटल. अमोल डिजिटल बहात्तर एकोणीस सोळा त्र्याण्णव चव्वेचाळीस. Amol digital please. Amol digital साठी आपण डिजिटल टीव्ही या ठिकाणी देत आहोत.
हे आता बसा खाली तुम्ही, बसा खाली आता.
दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकासाठी ज्याची असते कम्प्युटर कमांड त्यालाच भेटतं आता जगभरात डिमांड. अर्थात दुसरं बक्षीस आहे कम्प्युटर अलिशा गवारी. शहाण्णव त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंच्याऐंशी झिरो आठ मोबाईल क्रमांक आहे. अलिशा गवारी ज्याचे आहे कम्प्युटर कमांड त्यालाच भेटतं जगभरात डिमांड. दुसरं बक्षीस आहे सत्यम कम्प्युटरच्या वतीनं छान असा कम्प्युटर. आणि आता वैयक्तिक सत्यम कम्प्युटरच्या वतीनं पहिलं बक्षीस पहिलं बक्षीस देखील कम्प्युटर आहे.
घडी घातलेलं आहे.
आणि आता पहिल्या बक्षिसाचे विजेते मानकरी उत्तम नंदाराम तोत्रे. उत्तम नंदाराम तोत्रे सत्यम कम्प्युटर्स वैयक्तिक लकी ड्रॉ बक्षीस आहे कम्प्युटर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चौसष्ट छप्पन्न एकतीस मोबाईल क्रमांक आहे. उद्या सकाळी दहा नंतर सत्यम कम्प्युटर्स शॉपवरती ही पाचही बक्षिसं आपल्याला शॉपवरती दिली जाणार आहे. इथे मोबाईल क्रमांक आहे शॉपच्या वतीनं ज्यांचा नंबर आलेला आहे त्यांना त्या ठिकाणी कॉल करून बोलवलं जाईल.
नाही त्याच्यात भरू ना, साईडला घेऊन भरू ना.
या ठिकाणी आंबेगाव महोत्सवाचा यानंतर लकी ड्रॉ होणार आहे. त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे, या ट्रेच्या पासून दहा फूट सगळ्यांनी लांब जायचंय. सगळ्यांना ही पारदर्शक पद्धत दिसली पाहिजे, बक्षिसं मिळाली पाहिजे. आपल्या कार्यकर्त्यांनी फक्त फक्त माजी अध्यक्ष संतोष शेठ पोखरकर, संजू शेठ आणि रोटरीतर्फे आपले कोणी इथं असेल आणि मार्केट कमिटीचे सचिव हेच पुढे उभे राहतील, संदीप गांधाळे उभे राहतील. सर्वांनी पाच ते दहा फूट लांब राहायचंय ट्रे पासून. आणि तुम्ही जर बसत नाही तोपर्यंत सोडत काढली जाणार नाही, कारण लोकांना दिसणार नाही की कशा पद्धतीने काढली जात आहे. परत नंतर आयोजकांबद्दल वेळ वेडे वाकडे चर्चा करण्यापेक्षा समक्ष बघा किती पारदर्शक पद्धतीने चालू आहे.
चला, तुम्ही बसल्याशिवाय सोडत काढणार नाही, तेव्हा बसून घ्या. तुम्ही जेवढा वेळ लावणार बसायला तेवढं सोडत उशीर होईल. बसून घ्या सगळे, सगळे बसा. आपल्याला पारदर्शकपणे लकी ड्रॉची सोडत करायची आहे. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने लकी ड्रॉची काढायची सोडत करायची. अ ताई बसून घ्या इकडच्या बाजूला. अ ताई या सगळे इकडे, या बाजूला, इकडे समोरच्या बाजूला या सगळे, समोरच्या बाजूला प्लीज. आणि इथले बसून घ्या. तुम्ही बसल्याशिवाय सोडत आम्ही काढणार नाही, तेव्हा बसून घ्या सगळे. चला दादा, तुम्ही मावशी बसा ना सगळे खाली प्लीज, बसा सगळे खाली बसा प्लीज. आपल्याला अत्यंत स्वच्छ पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने लकी ड्रॉ काढायचा आहे. सगळे बसा, तुम्ही बसला तर आपण लकी ड्रॉची सोडत करूया. बसा सगळे, बसा दादा प्लीज, बसा बसा सगळे. इथे मागचे मावशी बसा ना, बसा सगळे खाली, इथे पुढे बसा. तुम्ही इकडे, अहो दादा तुम्ही इकडे बसा ना, इथे गर्दी करू नका, इकडे बसा, इकडे या सगळे. इथं मेन गेस्ट आहे त्यांच्या पुढे उभं राहू नका, इकडे बसा, या इकडे सगळे बसा, इकडे बसा सगळे, बसा खाली बसा, खाली बसा दादा. इकडे मागच्या पुढे या जरा, मागच्या बाजूच्या पुढे बसा इकडे. चला तर आपण आता आंबेगाव महोत्सवाच्या मुख्य लकी ड्रॉच्या सोडतीला सुरुवात करणार आहोत. लकी ड्रॉच्या सोडतीचे पर्यवेक्षक सचिन बबनराव बोराडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सेक्रेटरी तथा सचिव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, प्रसिद्ध कांदा बटाट्याचे आडतदार सागर शेठ बाळशीराम थोरात आणि रोटरी क्लब ऑफ मंचरचे माजी अध्यक्ष प्रसिद्ध उद्योगरत्न सचिन शेठ काजळे हे तीन मान्यवर या ठिकाणी लकी ड्रॉच्या सोडतीचं पर्यवेक्षक म्हणून काम करणार आहेत. या बाजूला सागरजी, सचिनजी प्लीज, एक सागरजी आणि दोन सचिनजी प्लीज आपण पुढे या. आपण आता लगेचच आपण असं कुपन असे काढणार आहोत. पहिली चिठ्ठी निघाली तर ती दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन आणि लास्ट एक अशी लकी ड्रॉची सोडत आपण या ठिकाणी काढणार आहोत.
मी काय म्हणतोय निलेश भाऊ, पोरं जरा मोठालेच घ्या बरं का, उगाच खेळ करायचा म्हणून करू नका, जरा कळाले पाहिजे पोरांना अशा पद्धतीने. हा.
मला असं वाटतंय तुमची जर मान्यता असेल, जे आयोजक आहेत स्पॉन्सर आणि को स्पॉन्सर त्यांचा एक एक प्रतिनिधी या आणि त्यांनी एक एक चिठ्ठी घ्या, कारण ज्यांचं योगदान आहे, ज्यांनी संयोजन केलंय ते सगळे मान्यवर.
दीपाली फर्निचर
दीपाली फर्निचर,
बोला, तुमचं या कोणतरी या.
चला, तर दहाव्या क्रमांकाची चिठ्ठी आपण या ठिकाणी काढलेली आहे. हा, ही शेवटची नऊ, दहा, नऊ आणि आठ अशी तीन बक्षिसं सौजन्य आहे दीपाली फर्निचर यांच्या वतीने तिन्ही बक्षिसांचं सौजन्य आहे. बक्षीस आहे कॉफी टेबल आणि खुर्ची अशी बक्षीस आहे. तर दहावा क्रमांक आहे गावडेवाडी शौर्य सोमनाथ गावडे आहेत का? शौर्य सोमनाथ गावडे, गावडेवाडी दहा दहावा क्रमांक यांचा आहे. मोबाईल क्रमांक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न पंचेचाळीस झिरो पाच दहावा क्रमांक आहे. मी पुन्हा एकदा नावाचे अनाउन्समेंट करतोय, असेल तर प्लीज आपण पुढे या. गावडेवाडी शौर्य सोमनाथ गावडे आपण दहा क्रमांकाचे भाग्यशाली विजेते ठरलेले आहेत. आपल्याला कॉफी टेबल आणि खुर्ची या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यानंतर क्रमांक नऊ भाग्यशाली विजेते आहेत गाव चांडोली, नाव आहे सौ वंदना नितीन भोर. चांडोली गावच्या सौ वंदना नितीन भोर यांना देखील कॉफी टेबल आणि खुर्ची असं बक्षिसाचं स्वरूप असेल. बक्षीस दाते आहे दीपाली फर्निचर नारायणगाव, वंदनाताई नितीन भोर. मोबाईल क्रमांक नव्याण्णव बावीस पंचेचाळीस ब्याऐंशी सत्तेचाळीस असेल तर प्लीज आपण पुढे या. आणि त्यानंतर आठव्या क्रमांकाचं बक्षीस दीपाली फर्निचर नारायणगाव यांच्या वतीनं होतं. बक्षिसाचे भाग्यशाली ठरलेले आहेत निघोटवाडी युवती महिला बचत गट, युवती महिला बचत गट निघोटवाडी. शेवटच्या टप्प्यात यांनी कुपन घेतलं होतं, ह्या ठरलेल्या आहेत भाग्यशाली. मी तर म्हणेन दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. शेवटच्या काही मिनिटात युवती महिला बचत गट निघोटवाडी यांनी एक कुपन घेतलं आणि त्या ठरलेल्या आहेत क्रमांक आठच्या आजच्या आंबेगाव महोत्सवच्या भाग्यशाली क्रमांक आठच्या विजेता. अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट सत्त्याण्णव वीस मोबाईल क्रमांक आहे. युवती ग्रुप निघोटवाडी कुणी असेल तर प्लीज आपण या. दिशा ग्रीन यांच्या वतीनं सातव्या क्रमांकाचं बक्षीस होतं. मिक्सर सातव्या क्रमांकाचं बक्षीस होतं दिशा ग्रीन यांच्या वतीनं मिक्सर.
या बाजूने उभे राहा आता सगळे. एक एकदा तिकडून झालं नाही एकदा.
हलवा.
आणि सातवा क्रमांक नारायणगाव स्वराज योगेश भालेराव. क्या बात आहे, एकदा टाळ्यांच्या गजरात यांचं अभिनंदन करूया. स्वराज योगेश भालेराव, बक्षीस आहे मिक्सर आणि तुम्ही सातव्या क्रमांकाचा मारला सिक्सर. या पुढे प्लीज. तुमचा मोबाईल नंबर कन्फर्म करा, नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी तीस पासष्ट, बरोबर आहे? ओके. पुढच्या ज्यांना बक्षीस मिळालेलं आहे त्यांनी एका बाजूला सगळ्यांनी बसा. सहाव्या क्रमांकाचं स्पॉन्सर कोण आहे? हा, आंबेगाव महोत्सव स्पॉन्सर आहे. बक्षीस काय? Table fan. या ठिकाणी सहाव्या क्रमांकासाठी table fan Landewadi Deepika Ramdas Kurkute. Deepika Ramdas Kurkute आहेत का? ओके. मोबाईल क्रमांक कन्फर्म करा, नव्वद पंच्याहत्तर एक्क्याण्णव एकोणपन्नास चौसष्ट, nine zero seven five nine one four nine six four. Landewadi सहावा क्रमांक दीपिका रामदास कुरकुटे. यानंतर पाचवा क्रमांक प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग होम थिएटर, हा प्रॉम्प्ट सोलर यांच्या वतीनं पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे होम थिएटर. बाळकृष्ण शेठ इंदोरे यांच्या वतीनं पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे होम म्युझिकल होम थिएटर. आणि स्वतः बाळकृष्ण शेठ इंदोरे नावाचे अनाउन्समेंट करतील.
समृद्धी भोलेनाथ काळे, मंचर, सत्त्याण्णव सहासष्ट एकोणसाठ चौपन्न नव्याण्णव.
मंचर समृद्धी भोलेनाथ काळे पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे home theatre Mansar Samruddhi Bholenath Kale, nine seven double six five nine five four double nine, सत्त्याण्णव सहासष्ट एकोणसाठ चौपन्न नव्याण्णव मोबाईल क्रमांक आहे. आणि पाचव्या क्रमांकाचे भाग्यशाली विजेते आहेत समृद्धी भोलेनाथ काळे, ज्यांच्या कुटुंबाच्या मध्ये आज होम थिएटरच्या माध्यमातून एक नवी समृद्धी उदयास आलेली आहे. अशा समृद्धी भोलेनाथ काळे यांना पाचव्या क्रमांकाचं भाग्यशाली बक्षीस आपण या ठिकाणी देतोय. यानंतर क्रमांक चार आंबेगाव महोत्सव मुलचंद पैठणी.
आवटे साहेब प्लीज आपण पुढे यावं. मुलचंद पैठणी आवटे साहेब प्लीज आपण पुढे या. कापड व्यवसायामध्ये ज्या फर्मचं नाव महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला परिचित झालं असे मुलचंद पैठणी आवटे साहेब प्लीज आपण पुढे या. आपल्या शुभहस्ते आपण चौथ्या क्रमांकाची मानाची पैठणी मुलचंद पैठणी या ठिकाणी काढतोय. ओके, रोटरी क्लबचे अध्यक्ष सचिनजी निघोट यांच्या शुभहस्ते आपण चौथ्या क्रमांकाचं बक्षिसाचं कुपन या ठिकाणी ओपन करतोय. आणि पुन्हा एकदा मंचर मयुरेश राजेंद्र भागडे, मुलचंद पैठणी मयुरेश रामचंद्र राजेंद्र भागडे, मोबाईल क्रमांक ऐंशी सत्याऐंशी चव्वेचाळीस ब्याण्णव एकोणनव्वद, ऐंशी सत्याऐंशी चव्वेचाळीस ब्याण्णव एकोणनव्वद, गाव मंचर, नाव मयुरेश राजेंद्र भागडे. आणि त्या क्रमांक तीन घरघंटी अर्थात पिठाची गिरणी क्रमांक तीन साठी आंबेगाव महोत्सव बाजार समितीच्या वतीनं ही चिठ्ठी आपण इथे काढतोय. सेक्रेटरी सचिन बोराडे साहेब यांना विनंती, आपण क्रमांक तीन ची चिठ्ठी आपण या ठिकाणी काढा. घरघंटी अर्थात पिठाच्या गिरणीचे भाग्यविजेते आहेत पवन राजेंद्र सोनवणे, गाव बोरी, मोबाईल क्रमांक शहाऐंशी डबल झिरो सहासष्ट डबल झिरो चौऱ्याण्णव, शहाऐंशी डबल झिरो सहासष्ट डबल झिरो चौऱ्याण्णव, गाव बोरी, नाव पवन राजेंद्र सोनवणे. बक्षीस आहे घरघंटी अर्थात पिठाची गिरणी. क्रमांक दोन बक्षीस आहे रेफ्रिजरेटर अर्थात फ्रीज. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक ज्यांनी कुपन देण्यासाठी गेल्या तीन चार दिवसापासून खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे असे बाळासाहेब रंगनाथ बाणखेले आणि संदीपजी गांजळे या दोघांच्या उपस्थितीत आपण हे कुपन या ठिकाणी काढतोय. आणि पुन्हा एकदा मंचर साधना स्वप्नील मोरडे, मोरडेवाडी, बक्षीस आहे फ्रीज रेफ्रिजरेटर, साधना स्वप्नील मोरडे.
मंचर मोरडेवारी, मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस अडुसष्ट एकोणपन्नास. मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस अडुसष्ट एकोणपन्नास. साधना स्वप्नील मोरडे, ज्यांच्या घरात फ्रीजच्या माध्यमातून एक नवीन साधन स्वप्नील दादांच्या स्वप्नातलं आणि साधनाताईंनी नवीन साधन आपल्या घरामध्ये घेऊन जात आहेत. आंबेगाव महोत्सवच्या वतीने क्रमांक दोनचं बक्षीस रेफ्रिजरेटर तथा फ्रीज. आणि आता सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे ती बेचाळीस इंच एलईडी टीव्हीची, अर्थात आंबेगाव महोत्सवच्या मानाच्या हा बक्षीस ज्यांनी दिलेलं आहे ते शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख सुनील भाऊ बानखेले. आपण इथे उपस्थित असाल तर प्लीज आपण या ठिकाणी या. ज्यांचं टीव्ही एलईडीचं सौजन्य आहे असे सुनील भाऊ बानखेले. हा, अन्यथा आपण अनुसया उन्नती केंद्राच्या ज्योतिताई निगोट यांच्या शुभहस्ते प्रथम क्रमांकाची चिठ्ठी या ठिकाणी करत आहोत. हा, आणि आता इथे आलेल्या प्रत्येकाच्या हृदयाचे ठोके वाढलेले आहेत. माझा नंबर येतो की काय, माझं नाव निघतंय की काय, पुढच्या काही क्षणात आपल्याला आता इथे लगेच कळेल. अनुसया उन्नती केंद्राच्या ज्योतिताई निगोट यांच्या शुभहस्ते आपण क्रमांक एक चे चिठ्ठी या ठिकाणी लकी ड्रॉच्या सोडतीची क्रमांक एक ची चिठ्ठी या ठिकाणी ओपन करतोय. सुनील भाऊ बानखेले, मंचर शहरचे माजी सरपंच तथा शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख यांचं सौजन्य होतं. बेचाळीस inch L E D T V, smart T V आपल्याला ब्रँडेड कंपनीची टीव्ही या ठिकाणी दिली जाते. क्या बात आहे. आणि गौरव ज्ञानेश्वर थोरात, एकदा टाळ्यांच्या दादा आवाज दे साऊंड दादा, एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. क्रमांक एक गौरव ज्ञानेश्वर थोरात मंचर, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ चौतीस शहाण्णव वीस. गौरव ज्ञानेश्वर थोरात, गाव मंचर, एक नंबरच्या भाग्यविजेते या ठिकाणी आहेत. अठ्ठ्याण्णव साठ चौतीस शहाण्णव वीस. पुन्हा भेटूया, पुन्हा भेटूया दोन हजार सव्वीस ला आंबेगाव महोत्सव मध्ये. याच दमदार तयारीत आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहेत. आंबेगाव महोत्सव नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विवेकदादा वळसे पाटील यांच्या संकल्पनेतनं अनुसया उन्नती केंद्र, कृषी उत्पन्न बाजार समिती, आडते व्यापारी असोसिएशन, त्याचप्रमाणे रोटरी क्लब मंचर, आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ, आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया संस्था या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने पुन्हा भेटूया दोन हजार सव्वीस ला याच ठिकाणी आंबेगाव महोत्सवाच्या निमित्तानं. उपस्थित सगळ्यांचं पुन्हा एकदा संयोजन समितीचे मुख्य ज्यांच्या संकल्पनेतनं हा महोत्सव संपन्न झाला असे श्री विवेकदादा वळसे पाटील, पुणे जिल्हा फर्टिलायझर असोसिएशनचे अध्यक्ष श्री मंगेशजी मोरे आणि सगळे संयोजन समितीतले पदाधिकारी या सगळ्यांच्या वतीनं सगळ्यांचं मनपूर्वक आभार.
गुरुदेव दत्त वक्रतुंडं महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.